नमस्कार, Lalita's recipe चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत कारल्याची भाजी. कारलं चवीला कडू असतं म्हणून आपल्याला भाजी आवडत नाही. कारल्याची भाजी माझ्या पद्धतीनं बनवून बघा. एक कारलं सोडून तुम्ही दोन कारले खाशान, इतकी चवीला छान आणि अजिबात कडू होत नाही. तर चला मग बनवूया आपण मसाला रस्सा भाजी. कशी बनवायची ते बघूया. इथं मी आता सर्वात आधी कारले घेतलेले आहे. ते अशा पद्धतीनं कारले घ्यायचे आहे. मध्यम आकाराचे कारले आहेत हे, खूप असे मोठे नाही आणि छोटेही नाही. तर आपल्याला इथं धुवून घ्यायचे आहे. कापायच्या आधी कधीही कारले धुवून घ्यायची, कारण की त्याला माती लागलेली असते. तर सर्व कारले आपण आता धुवून घेऊया. त्यानंतर एका प्लेटमध्ये काढून घेतलेले आहे. कारल्याचं पाणी नितरत आहे तोपर्यंत इथं मी कांदा भाजत टाकत आहे. तर इथं मध्यम आकाराचे मी तीन कांदे चिरून घेतलेले आहे. तर मी इथं कांदा भाजून घेणार आहे. कांदा भाजत असताना आपल्याला तेल टाकायचं आहे, त्यामुळे काय होतं आपला कांदा जळणार नाही आणि असं थोडासा गोल्डन कलरवरच आपल्याला भाजून घ्यायचा आहे. कांदा भाजत आहे तोपर्यंत आपण इथं कारले चिरून घेऊया. थोडंसं पाणी निथरलेलं आहे याचं. तर इथं सर्व कारले आपल्याला चिरून घ्यायचे आहे उभ्या आकाराने. बघू शकता तुम्ही, या पद्धतीनं चिरून घ्या. तर आपले आता इथं सर्व कारले चिरून झालेले आहे. तर आपण यामध्ये एक एक करून आता मीठ भरून घेऊया. इथं आपल्याला मीठ भरताना थोडं थोडंच भरायचं आहे, खूप जास्त असं मीठ भरायचं नाही आहे, कारण की आपल्याला हे कारले उकडून घ्यायचे नाही, तर आपल्याला हे तेलामध्ये फ्राय करायचे आहे. त्यामुळे मीठ आधीच खूप जास्त भरू नका, नाहीतर मग आपले कारले जे आहे ते खारट होऊ शकतात. तर इथं मी दोन ते तीन पळ्या तेल टाकलेले आहे. त्यानंतर मी इथं दोन लिंबाच्या खापा टाकलेल्या आहे आणि थोडंसं लिंबू पिळून घेतलेलं आहे. तर आपल्याला हे असेच कारले शिजून घ्यायचे आहे, त्यामुळे आपलं विटामिन्स कुठेही वाया जात नाही. अर्धा लिंबू तुम्ही जरूर टाका, म्हणजे कारल्याची टेस्ट खूप छान लागते आणि कडू अजिबात होत नाही. कारले शिजत आहे तोपर्यंत आपण इथं मसाला काढून घेऊया. कांदा आपला आता भाजून झालेला आहे. हे बघू शकता तुम्ही, खूप जास्त असा काळा भा भाजलेला नाही. तर इथं मी धने घेतलेले आहे, खोबरं आणि तीळ आणि थोडासा तेजपत्ता घेतलेला आहे अर्धा. तर त्यांनी टेस्ट खूप छान लागते भाजीची. तर इथं मसाला आपण तळून घेऊया. सर्वात आधी आपण आता खोबरं भाजून घेऊया.
खोबरं भाजत आलेलं आहे. तर त्यानंतर आपण आता जे तीळ आणि धने आहे ते छान असे भाजून घ्यायचे आहे. तीळ आपली अशी तडतडायला लागली की समजायची आपली तीळ भाजून झालेली आहे आणि धने चांगली भाजून घ्यायचे, म्हणजे आपला मसाला छान असा भाजलेला आहे. बघू शकता तुम्ही. मसाला आपण आता प्लेटमध्ये काढून घेऊया. त्यानंतर मी इथं लसूण, अद्रक आणि भरपूर अशी कोथिंबीर घेतलेली आहे. तर ती आपण मिक्सरला आता बारीक करून घेऊया. कारल्याला आपल्याला इथं मधी मधी चेक करायचं आहे. तर बघू शकता तुम्ही कारल्याचा कलर खूप असा चेंज झालेला आहे. तर आपले कारले थोडेसे बाकी आहे शिजायचे. तर इथं मी अद्रक लसूणची पेस्ट करून घेतलेली आहे. इथं आपले कारले शिजून झालेले आहे. तर मी इथं तुम्हाला कारलं तोडून दाखवत आहे. हे बघा, कारलं असं छान अलगद तुटत आहे. तर इथं आपण प्लेटमध्ये काढून घेऊया. कारलं शिजलं तर कशावरून ओळखायचं, इथं सर्व तेल कारल्याने सोडलेलं आहे, बघू शकता तुम्ही. तर इथं मी कारल्याच्या ब्या ज्या निब्बर आहेत त्याच कारल्यामधून काढलेल्या आहे आणि ज्या कवळ्या आहे त्या राहून दिलेल्या आहे, कारण की त्या कडू लागत नाही, खायला छान लागतं चवीला. इथं मी गॅसवर कढाई ठेवलेली आहे आणि त्यामध्ये तेल टाकून अद्रक लसूणची पेस्ट टाकून घेतलेली आहे. तर त्यानंतर आता अद्रक लसूणची पेस्ट तळून झालेली आहे, त्यामध्ये मी मसाला टाकत आहे. तर मसाला पण आपल्याला छान असा फ्राय करून घ्यायचा आहे तेल सुटेपर्यंत. बघू शकता तुम्ही. आता यामध्ये मी हळद टाकत आहे. त्यानंतर आपल्याला जे सुके मसाले आहे ते टाकून घ्यायचे आहे. तर इथं मी कांदा लसूण मसाला, एक काश्मीरी मिरची आणि थोडासा घरगुती मसाला आहे तो टाकलेला आहे. तर इथं सर्व मसाले आपल्याला एकत्र करून घ्यायचे आहे. त्यानंतर आपल्याला इथं आता कारले टाकून घ्यायचे आहे. कारल्यामध्ये असा थोडा थोडा मसाला भरायचा, म्हणजे आपल्या कारल्याला टेस्ट खूप छान येते. सर्व मसाल्यात असे एकत्र करून घ्यायचे आहे. त्यानंतर मी इथं मीठ टाकून घेत आहे. परत एकदा आपल्याला इथं भाजी अशी मिक्स करून घ्यायची आहे. छान अशी आलटपलट करून घ्यायची. आणि त्यानंतर मी इथं मिक्सरचं भांडं धुवून पाणी टाकलेलं आहे, म्हणजे आपला मसाला छान शिजून निघन, जास्त खाली लागणार नाही. तर बघू शकता पाणी टाकल्यामुळे आपला मसाला छान असा शिजून आलेला आहे. तर इथं मी परत आपल्याला जेवढं पाहिजे तेवढं पाणी टाकायचं आहे. तुम्ही आता तुमच्या आवडीनुसार पाणी टाकू शकता, कमी जास्त. तर इथं मी थोडंसं आणखी पाणी टाकलेलं आहे. तर ही भाजी चार ते पाच माणसाला आरामशीर पुरते इतकी भाजी आहे. तर इथं आपण आता भाजी दोन ते तीन मिनटं छान अशी उकळून घेऊया. बघू शकता आता दोन ते तीन मिनटं झालेले आहे. भाजी छान आपली आता उकळून तयार झालेली आहे. बघू शकता तुम्ही छान अशी तरी सुटलेली आहे भाजीला. आणि यानंतर आपण आता कोथिंबीर टाकून घेऊया.
छान अशी चमचमीत मसाला तरीभात भाजी तयार झालेली आहे. नक्की बनवून बघा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा. चॅनलवर नवीन असेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंट करायला विसरू नका. गॅस इथं मी आता बंद केलेला आहे. तर छान अशी तरी सुटलेली आहे आपल्या भाजीला आणि असं मस्त घट्टसरपणा आलेला आहे. तर आपण एका ताटामध्ये काढून घेऊया. इथं मी तुम्हाला भाजी बनवता बनवता छोट्या मोठ्या स्टिप सांगितलेल्या आहे, ते तुम्ही लक्षात ठेवून जर अशी भाजी बनवली तर तुमची भाजी अजिबात कडू होणार नाही. व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा आणि पुन्हा भेटूया अशाच नवीन नवीन रेसिपीसोबत. व्हिडिओ संपूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद.